नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. बदलापूर शहरामध्ये एका चिमुरडीवरती जो अत्याचार झाला होता त्याचे पडसाद जर आपण पाहिले तर संपूर्ण महाराष्ट्रभर आणि संपूर्ण देशभरातच पाहिले. अनेक आंदोलन झाले, अनेक लोकांनी अंगावर केसेस देखील घेतल्या. प्रत्येकाची मागणी हीच होती की आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. खरं तर याच प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर कालच्या सुमारास तळोजावरनं बदलापूरला आणण्या आरोपीला आणण्यात आलं होतं आणि त्यामध्ये आरोपीचा एन्काउंटर केला गेला आणि यातूनच संपूर्ण बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर संमिश्र असं वातावरण पाहायला मिळतंय. अनेकांची मागणी होती की आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि अखेर एन्काउंटरमध्ये मारला गेल्याने बदलापूर शहरामध्ये जल्लोष साजरा केला जातोय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव असणार आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? पोलिसांनी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला, त्यामध्ये तो मारला गेला कालच्या सुमारास. संपूर्ण बदलापुरात जल्लोष पाहायला मिळतोय. तुमची पक्ष म्हणून, भूमिपुत्र म्हणून काय भूमिका असेल?
नाही, सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की एक महिन्यापूर्वी ही घटना घडली, त्यामुळे संपूर्ण बदलापूर शहराला आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला हादरवणारी ही घटना आहे. त्यामुळे या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि ती जलद गतीने व्हावी ही तमाम बदलापूरकरांची इच्छा होती. तशीच इच्छा आमचीही होती की याला लोकशाही मार्गाने न्यायालयीन प्रक्रियेद्वारे याचा खटला हा फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येऊन याला कठोरातली कठोर शिक्षा, म्हणजे फाशी शिक्षा जरी झाली असती या नराधमाला तरी ती कमीच आहे असं म्हणता येईल. त्यामुळे झालेली शिक्षा त्याला ही त्या मार्गाने व्हायला हवी, परंतु ती तसं न होता हे एन्काउंटरच्या माध्यमातून झालेली शिक्षा आहे. त्यामुळे हे एन्काउंटर कदाचित फेक असावं असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ज्या प्रक्रियेतनं साडेचार वाजता त्याला तळोजा जेलमधनं एका तपासाच्या कामासाठी ठाणे येथे नेण्यात येते, वास्तविक तळोजा ते ठाणे हे अंतर साधारण दीड ते दोन तासाचं अंतर आहे आणि आपल्याला माहिती आहे की सध्या ट्रॅफिक खूप असल्यामुळे कदाचित त्या ती वेळ वाढूही शकते. आणि ज्या मुंब्रा बायपासनी नेलं ते मुंब्रा बायपास हा रस्ता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सुन्न असा रस्ता आहे. मग आणि काळोखाचं त्यावेळेसचं टायमिंग जे होतं ते काळोखाचं अंधाराचं टायमिंग होतं, म्हणजे हे पोलिसांनी ठरवून केलेलं कांड तर नाहीये ना, म्हणून एक संशयाची चुकचुक, संशयाची पाल चुकचुक ते असं वाटतंय की कुठेतरी हे फेक काउंट एन्काउंटर असावं. ज्या आरोपीला तुम्ही पोलीस व्हॅनमधनं नेताय त्या आरोपीचे एकतर तुम्ही बेड्या टाकून हात बांधलेले असतात, तसेच त्याच्या डोक्यावर पूर्ण याच्यावर तुम्ही एक बुरखा टाईप टाकलेला असतो की ज्याच्याने त्याला काही दिसावं नाही किंवा काही नाही. आणि असं असताना पोलीस जे कर्मचारी होते, अधिकारी होते, ते काय एक दोन नव्हते, एक आठ दहा लोक होती ती. एवढ्या आठ दहा लोकांमध्ये तो एका एपीआयचं रिव्हॉल्वर काढतो आणि फायर करतो, हे याच्यात काहीतरी गोळबंगाल आहे. एक लक्षात ठेवा, पोलिसांचं सर्व्हिस रिव्हॉल्वर हे लॉक असतं.
हा एन्काउंटर बरोबर.
आणि हे लॉक असतं आणि त्याच्यामध्ये ते लोडेडही नसतं.
हम्म.
ज्यावेळेस कुठली घटना करायची असते किंवा कुठल्या ह्याच्यावर मोहिमेवर जायचं असेल तर त्यावेळेस ते लोड केलं जातं.
बरोबर.
हा गुन्हेगार एवढा काय प्रशिक्षित नव्हता की ते लॉक ओपन केलं आणि फायर केलं. त्यामुळे हे सगळं सगळं बनावट आहे. हे आगामी येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं महायुतीचं हे पाप आहे. स्पष्ट शब्द सांगतो की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी हे घडवून आणलेलं कांड आहे आणि याला पोलीस प्रशासनाच्या वर दबाव ठेवून हे पोलिसांकडनं केलेलं कृत्य आहे. त्यामुळे या पोलिसांच्या या एन फेक एन्काउंटरचा तपास योग्य रीतीने झाला पाहिजे. आणि आज कालच कळलंय की पोलिसांनी त्याच्यावरती एक आठ जणांची कमिटी नेमली, ती पण सुद्धा एक पोलीस कर्मचाऱ्यांचीच आहे. परंतु आमचं स्पष्टपणे मागणी आहे की पोलीस पोलिसांचा तपास योग्य प्रकारे करू शकत नाही. ते पोलीस पोलिसांचा तपास करताना आपल्या कर्मचाऱ्यांना, आपल्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे निवृत्त न्यायाधीशांमार्फत ही चौकशी झाली पाहिजे. आमच्या नेत्यांना मी कालच सांगितलेलं आहे की अशी मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे करा की निवृत्त न्यायाधीशांची कमिटी बसवा आणि ह्या फेक एन्काउंटरचा पर्दाफाश करा, अशी मागणी कालच आम्ही केलेली आहे.
बरोबर. नक्कीच जर आपण पाहिलं तर प्रत्येकाची मागणी होती की आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, परंतु आता विरोधी पक्षनेते असतील किंवा तुमच्या पक्षातले काही मंडळी असतील ते म्हणतायत की याची आता चौकशी झाली पाहिजे. तुम्ही देखील म्हटलं की हे फेक एन्काउंटर आहे, पूर्वनियोजित आहे. तर एकंदरीत काय सांगाल की आरोपी स्वतः कबुली करतो, लहान मुलींनी देखील, पीडितांनी देखील आरोपीची ओळख जी आहे ती न्यायालयात केली होती. अशा प्रकारे एन्काउंटर होणं तुम्ही म्हणता संविधानिक मार्गाने झालेलं नाहीये, हे सर्व पूर्वनियोजित होतं.
निश्चितपणे असंच म्हणावं लागेल, कारण बघा की पाचशे पाण्याचं आरोपपत्र त्या आरोपीवर निश्चित केलेलं आहे, म्हणजे कायद्याच्या चौकटीतनं त्याचं बाहेर निघण्याचे पूर्णपणे मार्ग, दरवाजे हे बंद झालेले आहेत. एक नंबर. दोन नंबरचं की त्यांनी केलेलं कृत्य हे या कायद्यान्वये असलेल्या जी शिक्षा आहे त्या शिक्षेस सुद्धा त्याच्यापेक्षाही जास्त शिक्षेस तो पात्र आहे. त्यांनी केलेले कृत्य हे खूप मोठं घाणेरडं असं कृत्य केलेलं आहे, त्यामुळे त्याला शिक्षा कठोरातली कठोर होणं हे कायद्याच्या दृष्टिकोनातून खूप बरोबर आहे. परंतु त्याला जेव्हा आपण आरोपी म्हणून एका ठिकाणी बघतो, तसंच दुसऱ्या ठिकाणी आपणही त्यांना त्या संस्थेचे संस्थाचालक आहेत ते अजूनही फरार आहेत, एक महिना झाला त्यांना पकडलं जात नाही का? त्यांच्यावर कोणाचा वरद असतंय किंवा पोलिसांवर कोणत्या प्रकारचा दबाव आहे? पोलिसांनी ठरवलं तर एखाद्या गुन्हेगाराला चोवीस तासात पाताळातनं सुद्धा शोधून काढू शकतात. मग हे जे संस्थाचालक आहेत, जे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, त्याच्यात जेवढे जेवढे सह आरोपी आहेत, आरोपी आहेत, यांना का नाही अजून पकडलं?
म्हणजे हे प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न, एक अक्षय शिंदेला एन्काउंटर करून संपवलं म्हणजे हे प्रकरण संपतं असं त्यांचं हे आहे. म्हणजे या प्रकरणाला पुढे काही त्याच्यामध्ये दम राहणार नाही, या दृष्टिकोनातून अक्षय शिंदेला संपवून टाकू हा उद्देश ठेवून हे केलेलं एन्काउंटर आहे.
अ, शिवसेनेकडून कालपासूनच जर आपण पाहिलं तर जल्लोष पाहायला मिळतोय, अ, फटाके किंवा स्वीट वाटून जो आहे तो जल्लोष पाहायला मिळतोय. त्यातच वामन म्हात्रे यांनी काल एक स्टेटमेंट केलं की संजय जाधव हे स्थानिक आहेतच नाही. त्यावरती तुमचं काय म्हणणं आहे की कशा प्रकारे एकंदरीत अ, त्यांना तुम्ही उत्तर द्याल?
नाही, मुळामध्ये वामन म्हात्रे म्हणतात मी स्थानिक नाही, हे सत्य आहे. परंतु जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला बोलतो की तू स्थानिक नाहीयेस, तू बाहेरून आलेला आहेस, तेव्हा आपण सुद्धा कुठून आलोय, काय आलोय याचं सुद्धा त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आणि मला माहिती आहे वामन म्हात्रे इथे इथले भूमिपुत्र आहेत की नाही ते मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, गावालाही माहिती आहे. आणि वामन म्हात्रे माझे चांगले मित्र आहेत, आमचे कौटुंबिक संबंध चांगले आहेत. त्या प्रकारे अशा प्रकारचं वक्तव्य करून वामन म्हात्रे फुकट प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करतायत. कारण गेला महिनाभर आपण बघितलं की कुठेही वामन म्हात्रे दिसत नव्हतं, वामन म्हात्रे शांत झालेले होते कारण जे काय चालू होतं ते. परंतु ठीक आहे, अचानक त्यांना प्रसिद्धीची
शिवसेना क्रेडिट घेते असं वाटतं?
निश्चितपणे मुख्यमंत्री त्यांचा आहे, उपमुख्यमंत्री त्यांचा आहे, ते क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतीलच. त्यांच्या जागी जर सत्ताधारी आम्ही असतो आणि ते विरोधक असते तर त्यांनी ना थैथयाट घातला असता कालपासून. हे जे आज आम्ही म्हणतोय, आम्ही लोकशाही मार्गाने संविधानात्मक प्रक्रियेसाठी प्रक्रियेतून बोलतो की हे जे झालेलं आहे हत्याकांड चुकीचं झालेलं आहे किंवा हे घडवून आणलेलं हत्याकांड आहे. परंतु ते जर विरोधक म्हणून असते तर त्यांनी काय केले असते, त्यांनी प्रतिक्रिया काय दिली असते, या त्यांना पहिल्या प्रतिक्रिया त्यांच्या वामन म्हात्रेची काय की तुम्ही समजा विरोधक म्हणून असतात तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली असती या बाबतीत. एक लक्षात ठेवा, विरोधक म्हणून आम्ही आमचं काम प्रभावीपणे मांडतो, करतो आणि ते आमचं कर्तव्य आहे, कारण लोकशाहीने संविधानाने दिलेला तो अधिकार आहे आपला. आणि विरोधकांचा विरोधकांच्या बाबतीत खोटं नॅरेटिव्ह सेट करून तुम्ही जे आज प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करता ना, ते चुकीचं आहे. तुम्हाला जनता कधी माफ करणार नाही आणि तो परमेश्वरही माफ करणार नाही, लक्षात घ्या.
अ, पक्षाची पुढील भूमिका काय असणार आहे? कारण असं म्हटलं जातं की आता हे प्रकरण संपलंय, अनेक जण म्हणतात की आता न्याय मिळाला म्हणजे हे प्रकरण संपलंय. खरंच हे प्रकरण संपलंय का आणि पुढील पक्षाची तुमची भूमिका काय असणार आहे?
बघा, याच्यामध्ये काल असीम सरोदनी सुद्धा सांगितलंय की आम्ही हायकोर्टामध्ये आजच म्हणजे आजच ते आपली भूमिका माननीय उच्च न्यायालयासमोर मांडणार आहे. आणि जे कोणी किंवा ज्या सत्ताधाऱ्यांनी हा प्रकार केलाय की हे प्रकरण दाबण्याचा किंवा हे संपवण्याचा, तर असं काही नाहीये. दोन महिन्यानंतर या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येते हे तुम्हाला मी आज इथे ठासून सांगतो. आणि आमची सत्ता आल्यानंतर जरी यांनी दाबण्याचा प्रयत्न केला, त्या पोलिसांना क्लीन चिट देण्याचा प्रकार केला, तरी आम्ही ते प्रकरण परत उघडू, उपस्थित करू आणि परत त्या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्यामध्ये दोषी असलेल्या सर्वच लोकांना शिक्षा ही झालीच पाहिजे. एकट्या अक्षय शिंदेला शिक्षा दिली म्हणून हे प्रकरण संपलं असं नाही, तर ते त्या शाळेच्या असलेले संस्था चालक, ट्रस्टीज, मुख्याध्यापक, शिक्षक आणि आणखीन कोणी असतील किंवा काही नेते मंडळी असतील जे त्यांच्यावर त्यांचा वरद हस्त आहे, या नेते मंडळांची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे आणि निपक्षपातीपणे न्याय हा सर्वांना समान मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
नक्कीच. तरी होते संजय जाधव. खरं तर जर आपण पाहिलं तर झालेला एन्काउंटर जो आहे तो फेक आहे आणि घडून आणलाय असं मत जे आहे ते संजय जाधव यांनी केलंय आणि कुठेतरी वामन म्हात्रे यांना देखील टोला लगवत शिवसेना क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते असं देखील यावेळी मत त्यांनी व्यक्त केलंय. तुर्तास इतकंच. याच संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.